हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे नऊ वाजलेले आहेत आणि सगळी कामं आवरली आहेत, म्हणजे पारशी कामं, आंघोळ वगैरे सगळेजण रेडी आहेत लग्नाला जाण्यासाठी. आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये एका ताईंची कमेंट आली की हे कसलं लग्न, कुठल्या टाईपचं लग्न करत आहात तुम्ही, नवरदेव नाही काही नाही. तर लग्न आणखीन झालेलं नाही आहे ताईंनो, तुम्ही व्हिडिओ लक्षपूर्वक बघितलेला नाही असं वाटत आहे मला. लग्न आणखीन झालेले नाही. कालचा जो व्हिडिओ तुम्हाला आला फक्त नवरी गेलेली आहे, म्हणजे देवकार्य आणि कुंकाचा कार्यक्रम, एका दोन कार्यक्रम आम्ही ठेवलेले होते, ते कार्यक्रम पार पाडले आणि नवरी गेलेली आहे. लग्न आज आहे आणि आमच्याकडे नवरदेव आदल्या दिवशी येत नाही, म्हणजे देवकऱ्या दिवशी नवरदेव म्हणजे कुठं कुठं अशी पद्धत आहे की नवरदेव येतो आणि कुठं कुठं अशी पण पद्धत आहे की नवरदेव येत नाही. तर आमच्या येथे नवरदेव येत नाही. फक्त सगळीकडे थोड्याशा पद्धती वेगवेगळ्या असतात आणि त्यामध्ये कन्फ्युजन खूप असतं आपलं की हे कसल्या म्हणजे कुठल्या टाईपचं कार्यक्रम करत आहात, कुठल्या टाईपचं हे लग्न करत आहात की नवरदेव नाही फक्त नवरीचं आहे. तर तसं काही नाही, म्हणजे सगळीकडे थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीनं केलं जातं. आमच्या इकडं नवरी म्हणजे नवरी पाठवायच्या दिवशी नवरदेव इकडं येत नाही. मी बघितले गावामध्ये लिंगायत जे असतात ना, लिंगायत समाजमध्ये नवरदेव आणलं जातं आणि देवकार्य करून परत मग नवरा नवरी जातात. पण आमच्या इथे फक्त नवरीलाच आम्ही पाठवून देतो, म्हणजे लग्न तिकडं असल्यानंतर. आणि लग्न जर इकडं असलं माहेरी तर नवरदेव जे आहे ना लग्ना दिवशीच येतो, अशी पद्धत आहे इकडची. तर आता लग्नाला जाण्यासाठी सगळेजण आम्ही रेडी आहोत. सगळी कामं लवकर आवरली आणि शेतामध्ये जी आम्ही सामान वस्तू ठेवलेल्या होत्या, कारण घरामध्ये तितका स्पेस नाही आहे, त्या हिशोबानं सगळं तिकडंच ठेवलेलं होतं. तर सगळं घेऊन आलेले बाईकवरती आणि सगळीकडे गाडीमध्ये भरलेलं आहे आणि सगळे गावातले मंडळी पण आलेले आहेत. बघू शकता इकडं हे जे टेम्पो आहे ना ते गच्च भरलेलं आहे. आता आणखीन बाकीचे खाली म्हणजे जेंट्स सगळे खाली बसलेले आहेत, तर त्यांच्यासाठी दुसरी गाडी आहे, ती गाडी थोड्या वेळात येईल. आता जितके लेडीज आहेत सगळेजण इथं बसलेले आहेत. परत अश्विनी आहे, गीता आहे, पूजा. एक ताई विचारत होत्या की गीता कोण आहे, गीता पण बहीणच आहे. गीता आणि पूजा या दोघी बहिणी आणि आम्ही सात बहिणी, म्हणजे खूप मोठा परिवार आहे आमचा. म्हणजे माझ्या वडिलाला धरून तिघं भाऊ आहेत, तर आम्ही बहिणी सात आहोत आणि दुसऱ्या चुलत्याला दोन मुली म्हणजे पूजा आणि गीता, आणि तिसऱ्या चुलत्याला एक मुलगी लक्ष्मी. तर असा आमचा परिवार खूप मोठा आहे. आम्ही सात जणी, पूजा गीता या दोघी म्हणजे आठ नऊ दहा बहिणी आम्ही आहोत आणि त्यामध्ये तिघं भाऊ आहेत.
तर सगळा आमचा परिवार खूप मोठा आहे. तर इकडे बघू शकता सगळी गावातली मंडळी, परत आता घरचे सगळेजण त्या गाडीत बसलेले आहेत. आणखीन एक गाडी येणार आहे, त्या गाडीमध्ये आम्ही जाणार आहोत, कारण थोडंसं सामान वगैरे हे पण ठेवायचं होतं त्यामध्ये, त्यामुळे आम्ही खालीच थांबलेलो होतो आणि थोड्या वेळात जायला निघणार आहोत. म्हणजे ना खरंच खूप लेट झालेला होता. नऊ वाजताच आम्ही सगळं आवरलेलं होतं, सगळं व्यवस्थित ठेवलेलं पण होतं. पण ते आणखीन एक जी गाडी येणार होती ना त्याचा वेट करण्यामध्येच आम्हाला थोडासा लेट झाला. म्हणजे इथंच आम्हाला साडे दहा पावणे अकरा वाजलेले होते आणि लग्नाचा मुहूर्त आहे दुपारी पावणे तीनला. म्हणजे जसं लग्नाचा मुहूर्त साडेबारापर्यंत असतो, पण आज लग्नाचा मुहूर्त पावणे तीनलाच होता. पत्रिकेमध्येही तसंच दिलेलं होतं, कारण मुहूर्तच त्यावेळेत आहे. आणि आम्ही जसं आम्ही येत होतो लग्नाला तसं वराडी पण खूप सारे जात होते रस्त्यानं, कारण आजच्या तारखेला खूप सारे लग्न आहेत आणि टायमिंग एकच आहे दुपारी पावणे तीनला. आणि तुम्ही पण हे टायमिंग बघितलेलं असेल, म्हणजे तुम्ही पण लग्नाला गेला असाल, कारण सोमवारी जे म्हणजे सोमवारी पाच मेला खूप सारे लग्न झाले या तारखेला आणि टायमिंग एकच होती दुपारी पावणे तीनला. तर लग्न लागलेलं आहे आणि इथे इकडे विधी चालू आहे. जास्त मी व्हिडिओमध्ये शेअर करू शकले नाही, कारण खूप धावपळ झाली आणि व्हिडिओ वगैरे बनलेला नाही जास्त, कारण सगळ्यांना आहेर वगैरे करायचं, सगळं आवरून द्यायचं, रुखवत मांडायचं, ही सगळी कामाची जे ना धावपळ खूप झाली, खूप गोंधळ झाला, त्यामुळे व्हिडिओ काही बनलेला नाही आहे. जितकं थोडंफार मी इकडे व्हिडिओ बनवलेला होता तितका मी शेअर केलेला आहे. म्हणजे लग्न लागलेलं आहे आणि इकडे विधी चालू आहे, होम वगैरे करत आहे. तर थोडक्यात मी शेअर केलेला आहे की कशा पद्धतीने काय काय हे रीतिरिवाज होत आहेत. आणि इकडं जे कॅमेरामॅन आहेत, व्हिडिओ वगैरे सगळं बनलेलं आहे, फोटोशूट झालेला आहे. पण तो व्हिडिओ म्हणजे जे व्हिडिओ बनवून येतील तेव्हा मी तो व्हिडिओ तसा शेअर करेन तुम्हाला, म्हणजे पूर्णपणे डिटेलमध्ये तुम्हाला समजेल. पण ते आता तिकडं आहे नवऱ्याच्या घराकडे, आता सोनल इथे घेऊन आली तर मी पूर्णपणे ते तुम्हाला शेअर करेन की कशा पद्धतीने लग्न वगैरे लागलेलं आहे, कारण मला जमलेलं नाही, आज खूप धावपळ झाली, त्यामुळे मी व्हिडिओ बनवलेला नाही, फक्त थोडंफारच इकडं शेअर करत आहे. तर तिकडं विधी चालू आहे, होम वगैरे झालेला आहे. त्यानंतर हिनबाईचे पाय धुवायचे आहे. इकडं पाच जणी बसलेल्या आहेत, तर सगळ्यांचे पाय धुवून त्यांना हळदी कुंकू लावून ओटी भरायची होती. तर इकडं हिनीचे पाय मी धुवत आहे, म्हणजे हे तरी आईलाच करायचं असतं, पण पाच जणी आहेत त्यामुळे मी करत आहे. आणि जे खास हिनबाई आहेत आता आईच्या, म्हणजे सोनलची सासूबाई, त्यांचे मात्र पाय आई धुवेल आणि बाकीच्यांचे सगळ्यांचे मी धुतलेले आहे. तर इकडे सगळ्यांचे पाय धुलेले आहेत, मी पूजन केलेलं आहे, परत गळाभेट झालेले आहे. तर हिनबाईचे पाय धुलेले आहेत, म्हणजे जसं पाच जणीचे पाय धुवायचे होते तर एका हिनबाईचे म्हणजे जी खास आहे सोनलची सासूबाई त्यांचे पाय आई धुणार आहे आणि बाकीचे चौघीजण हिनबाई आहेत त्यांचे पाय मी धुलेले आहेत, ओटी भरलेले आहे, पाय पडलेले आहेत. तर अशा पद्धतीने म्हणजे सगळीकडे रीतिरिवाज थोडीशी वेगळ्या पद्धतीचे असू शकतात, कारण नंतर तुमचे कमेंट येतील की ताई अशा पद्धतीने करायचं नसतं, अशा पद्धतीनं कोण करतं, असं तसं.
तर सगळीकडे बघा पद्धत थोडीशी वेगवेगळी असू शकते. तर विधी होम सगळं झालेलं आहे आणि नवरा नवरी पण आलेले आहेत आणि सोनलच्या सासूबाई पण आलेल्या आहेत. तर आता त्यांचे पाय धुवायचे आणि इकडे पलंगावरती आरसा ठेवलेला आहे आणि आरशामध्ये तिघजणी चेहरा बघतात. तर हे पण एक <laughs> रीतच आहे, हे पण एक विधीच आहे. तर ते पण करायचं आहे आता. तर तेच आरशात बघत होते इकडे ते, कारण आरसा तिकडे पलंगावरती ठेवलेला आहे. आता जेव्हा इथं बसतील त्यावेळेत पण पाय धुवून त्यांची ओटी वगैरे भरणं आणि मग त्या आरशामध्ये चेहरा बघणं, हे सगळे म्हणजे एक हे सगळ्या विधीच आहेत. आणि कुणाकुणाला ही विधी नवीन वाटेल किंवा कुठेही पद्धत नसेल तर त्यांना थोडंसं वेगळं वाटेल, ते म्हणतील परत कमेंट करून ते असं कोण करतं. तर असतं सगळ्याच्या तिथं, म्हणजे सगळीकडे ना थोडीशी पद्धत वेगवेगळी असू शकते. तिकडं सगळ्यांची मी ओटी भरलेली आहे, पाय धुलेले आहेत, गळाभेट झालेली आहे आणि साखर वगैरे खाऊ घातलेली आहे. तर सगळ्यांची पाय धुवून ओटी भरलेली आहे. आणि जे अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुमचे कमेंट आले ना ते वाचून खरंच माझं हृदय भरून आलं. खूप साऱ्या ताई रडल्या. सोनल जेव्हा नवरी होऊन जात होती ना ती तरी खूप रडत होती. हे म्हणजे एक आनंदाचेच अश्रू. जसं आता माहेरी आपण असतो, कसलाच अनुभव नसतो, कसलं काही तामझाम नसतं, पण एक वेळा लग्न झालं, आपण नवऱ्याच्या घरी गेलो ना, सगळी जिम्मेदारी आपल्यावरती येते. म्हणजे एक मुलीचं जीवन जे आहे ना ते बदलतं, म्हणजे खूप सारे बदलाव तिच्या जीवनात येतात. आणि काल जेव्हा सोनल नवरी होऊन आली ना त्यावेळी खूप खूप रडू येत होतं सगळ्यांना आणि सगळ्यात जास्त आईसाठी खूप दुःख वाटत होतं, कारण सोनल घरी होती तर आई एकदम निवांत राहायची, कारण आईची तब्येत वरच्यावर कधी कधी ना बिघडते. त्या वेळेमध्ये ना सोनलच घराकडे असते, तिलाच आम्ही फोन करून विचारत असतो की आईची तब्येत कशी आहे काय आहे. आता असं झालं ना की घराकडे कोणी नाही असं वाटत आहे, कारण भैया असतो तो बाहेर असतो आणि आता घराकडे फक्त आई वडीलच असणार आहेत, तर थोडीशी काळजी वाटते, कारण सोनल असल्यामुळे जास्त टेन्शन आम्हाला नव्हतं. तर जेव्हा ती नवरी होऊन जात होती ना त्यावेळेत ना आनंद तर खूप आहे, पण आईसाठी थोडंसं दुःख आणि <laughs> अश्रू थांबत नव्हते आमचे. तर इकडं बघू शकता हिनबाईचे पाय आईनं धुलेले आहेत आणि इकडं आरसा पण दिलेला आहे त्यांना, म्हणजे एका आरसामध्ये तिघंजणही चेहरा बघतील, हे पण एक विधीचं आहे. ओटी भरलेली आहे आणि जी इनबाईची जी ओटी असते ना ती मालत्या, आरसा, कंगवा सगळं छोटं छोटं वस्तू ती सगळं एक पॅकेटच बनवलेलं आहे, ते तसंच ओटीत दिलेलं आहे. आणि जे बाकीच्या इनबाई आहेत त्यांची ओटी मी भरलेली आहे. ते इकडं फोटोशूट होत आहे, व्हिडिओ बनत आहे, पण हा व्हिडिओ तुम्हाला मी लवकरच शेअर करेन, म्हणजे सोनल येते वेळेस घेऊन येईल ती सगळी क्लिप, कारण मी तितका व्हिडिओ डिटेलमध्ये बनवलेला नाही आहे, कारण हा जी गोंधळ आहे ना खूप होता, त्यामध्ये लक्षात पण राहिलं नाही की मला व्हिडिओ बनवायचा आहे, इतका गोंधळ झाला. कारण सगळ्यांना आहेर वगैरे करणं, पाहुण्याला जाण्या सगळ्यांचा पाहुणचार करणं, म्हणजे सगळे पाहुणे इकडंच आलेले आहेत. घराकडे काही म्हणजे मावशी, आत्या हे सगळे मामा वगैरे सगळे आलेले होते, पण इथे जे पाहुणे आले त्या सगळेजण पाहुणे आता इथे लग्न घरी जातात.
ती हिला काही आणली असेल.
मला सारखं सगळेजण सारखं इकडे होतं.
तू सर का मम्मी सर ना पुढे थांबल्यावर कसं करू?
आई तिकडे थांबले त्याने सरकला, इकडे आले की तू सरकला.
तर झालेलं आहे इनबाईची ओटी भरणं आणि आता सगळ्यांचं जेवण राहिलेलं आहे. म्हणजे बाकी वराडी सगळेजण जेवण केलेले आहेत, पण नवरा नवरी इनबाई आणखीन कोणी जेवण केलेले नाही, आई वडील कोणी जेवण केलेलं नाही. आता आता सगळेजण जेवण करतील. लेट खूप झालेला आहे कारण लग्नाचा मुहूर्तच खूप लेट होता, त्यामुळे थोडासा लेट झालेला आहे. टायमिंग सांगितलं तर दुपारचे साडेचार पाच वाजले असेल, म्हणजे तितकं मी बघितलेलं नाही आहे, पण लेट खूप झालेला होता. तर आता जेवण करून थोड्या वेळानं आम्ही सगळेजण जायला निघणार आहोत, कारण नंतर ना वातावरण पण एकदमच बिघडलेलं होतं. दिवसभर काही नव्हतं, पण इव्हनिंग जसं पाच सहा वाजत होते त्यावेळेस ना एकदमच भयानक हवा आणि वातावरण इतकं बिघडलं ना की थोडा वेळ ना थोडं असं वाटत होतं की आता पाऊस जोरदार येणार की काय, तसं झालेलं होतं. तर थोडंसं लवकरच आम्ही सगळं आवरलेलं आहे. वातावरण वातावरण पण तसं झालेलं होतं आणि लेट पण खूप झालेला होता. हिनबाईची ओटी भरलेली आहे आणि आता पाच सुवासिनी इकडे नवरीची पण ओटी भरत आहेत. म्हणजे ही ओटी आमच्याकडे असते. काल गव्हाची ओटी भरलेली होती आणि आज आम्ही इकडे तांदळाची ओटी आणलेली आहे. तर पाच सुवासिनी इकडे हळदी कुंकू लावून ओटी भरत आहेत. यामध्ये खोबरं, खारीक, सुपारी, हळदीचं कोंब हे सगळं सगळं ओटीची सामग्री आम्ही ठेवलेली आहे आणि पाच सुवासिनी इकडे ओटी भरत आहेत. तर ही ओटी वगैरे भरून म्हणजे आता सगळेजण जेवण करतील, कारण लेट खूप झालेला आहे आणि मॉर्निंगपासून नवरा नवरी काहीच खाल्लेले नाही आहेत. म्हणजे ब्राह्मण देवता म्हणत होते की लग्न झाल्याशिवाय म्हणजे होम वगैरे झाल्याशिवाय काही खायचं नाही आहे, त्यामुळे कोणीच काही खाल्लेलं नाही आहे. तर आता सगळ्यांना अगोदर जेवायला वाढू, कारण आता ही जी ही विधी वगैरे होती सगळी झालेली आहे इकडं आणि जेवायला वाढत आहोत. आणि इकडं ताटलीला टेकन लावायचं असतं, तर तेच पैसे वगैरे इकडं बघत आहे दिनेश भैया सगळे. आणि तुम्ही विचारता की तुझ्या भैयाचं नाव काय आहे, तर राम आहे. रामराव म्हणजे माझ्या आजोबाच्या नावावरती भैयाचं नाव ठेवलेलं आहे आणि आम्ही सगळेजण भैया भैयाच म्हणतो, त्यामुळे नावाचं तितकं प्रश्नच पडत नाही. तर इकडं नवरा नवरीला जे ना जेवायला वाढलेलं आहे आणि ताटलीला टेकन लावायचं असतं, तोपर्यंत नवरदेव जेवण करत नाही. तर इकडं टेकन लावत आहोत आम्ही, कारण ताट तर वाढलेलीच आहे. आणि इकडं आई वडील आणि इकडं नवरदेवचीही आई जेवण करायला बसलेले आहेत. तर इकडं ताटलीला टेकन लावलेलं आहे आणि आता <laughs> जेवण करायला सुरुवात झालेली आहे. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे. तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक जरूर करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या अशी सुंदर सुंदर कमेंट वाचते ना मला खरंच खूप छान वाटतं. तर जरूर असे सुंदर सुंदर कमेंट करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर इकडं जेवण सुरू झालेलं आहे. जेवणात खूप सारं बनलेलं आहे, जसं बुंदीचा लाडू आहे, खारा बुंदी आहे, चपाती आहे, आमटी आहे, भाजी आहे, भात, हे सगळं इकडे जेवण करत आहे. तर जसं जेवण झालं ना तसं एकदमच वातावरण बिघडलेलं होतं. <laughs> एकदम भयानक असं वातावरण झालं की सगळं उडून जात होतं इथलं, एकदम घाबरल्यासारखं वाटत होतं. तर घाई गडबडीने सगळेजण जाऊन गाडीत बसलेले होते, कारण लेट तर झालेलाच होता. टायमिंग पाच साडेपाच वाजलेले होते आणि लांबला प्रवास आहे, त्यामुळे घाई गडबड खूप होती सगळ्यांची. तर थोड्या वेळानं सगळेजण जायला निघाले. सोनलला सांगायला कोणीसुद्धा थांबलेलं नव्हतं, आम्ही बहिणीच होतो, कारण सगळे गावाकडे जी मंडळी आहेत ना सगळी गाडी जाऊन बसलेली होते अगोदर या वातावरणाला बघून. तर इकडं आता म्हणजे ह्या गोंधळात ना आमचा एकही फोटो काढलेला नाही नवरी म्हणजे नवरा नवरीसोबत. तर आम्ही सगळ्या बहिणी इथं थांबलेलो आहोत, म्हणजे आमची फॅमिली पूर्ण इथं थांबलेली आहे आणि आम्ही फोटो काढत आहोत. म्हणजे सगळं कार्यक्रम संपलेला आहे, जेवणं खाणं झालं आहे, आता घरी जायच्या वेळेत त्या वेळेत आम्ही इकडे फोटो काढत आहोत. म्हणजे एक तर फोटो आपल्या आठवणीसाठी मेमोरीसाठी राहावं म्हणून इकडे एक फोटो आम्ही काढत आहोत. इतका गोंधळ झाला ना, खरं सांगते, फोटो व्हिडिओ हे सुद्धा काढायला आम्हाला वेळ आज भेटलेला नव्हता, तसं झालेलं होतं. तर इकडं फोटो काढलेला आहे. परत गीता पूजा सगळेजण आले आहेत, म्हणजे पूर्ण आमची फॅमिली आणि चिल्ले पिल्ले बच्चा पार्टी सगळे जिकडल्या तिकडं आहेत, त्यामुळे इथं जास्त मुलं तुम्हाला दिसत नाही. ते जर स्टेजवर आले ना स्टेजच दिसणार नाही, <laughs> इतकी मोठी फॅमिली आहे. तर इथं किशोर कृष्णा हे दोघंजण बसलेले आहेत. तर फोटोशूट वगैरे झाला. सोनलला सांगितलेलं आहे, म्हणजे खूप रडत होती सोनल, जसं काल ती रडत होती ना तसंच आज पण ती खूप रडत होती. तर तिला सांगून समजावून आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि आता परत घरी जात आहोत. तर लग्नाचा कार्यक्रम झालेला आहे. तर इकडं बघू शकता सगळे मुलं जे आहेत ना, सगळी आमची बच्चा पार्टी वरती बसलेली आहे इथं गाडीत आणि सगळेजण आम्ही खाली बसलेलो आहोत. काही झोपलेले आहेत, कारण दिवसभर म्हणजे आजच नाही तीन चार दिवस झालं इतकी धावपळ चालू आहे की सगळ्यांना खूप थकवा आलेला आहे. तर अश्विनी, अर्चना, रोहिणी सगळे बसल्या जागी झोपले. परत गीता पण झोपलेलीच आहे, पूजा, सगळेजण झोपलेले होते. जसं घरी यायला ना लेट खूप झाला होता, रात्रीचे साडेनऊ दहा वाजले होते तेव्हा आम्ही घरी येऊन पोहोचलो. तर आल्यानंतर काहीच कुठलंच काही आवरलं नाही आणि पाहुण्यानं खूप सारं आम्हाला बांधून दिलेलं होतं, जसं चपाती, भाजी, बुंदी सगळं दिलेलं होतं. तर मुलं बाळं जेवण केले आणि बाकी आम्ही काही जेवण केलेलं नव्हतं, कारण खूप थकवा आलेला होता. तर सगळेजण झोपलेलो होतो. तर आता ही मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार मंगळवार आहे, तारीख आहे सहा मे. तर सगळी घरची कामं थोडीफार आवरली, चहा वगैरे घेतला आणि आता परत मी घरी आलेली आहे. म्हणजे किती दिवस, आठ दिवस तरी मी घराकडे आलेली नाही. म्हणजे एक अर्ध्या तासासाठी मी यायचे आणि स्वयंपाक वगैरे केला दोन दिवस, मग त्यानंतर मी घरी यायचं झालंच नाही मला, कारण तिथलंच कामाचा गोंधळ खूप होता, तर येणं झालं नाही. तर आल्यानंतर पूर्ण घरात झाडू मारली, कपडे वगैरे जे रानमाळ पडलेले होते सगळे व्यवस्थित ठेवले. आता उद्या मात्र सगळे कपडे वगैरे धुवायला घेणार आहे, आज काही केलं नाही. तर इकडं हे दूध जे आहे ना आणि दोन तीन दिवसाचं फ्रीजर म्हणजे फ्रीजरमध्ये ठेवलेलं आणि पूर्ण यामध्ये आईस बनलेली आहे, बघू शकता. आणि आजचं दूध मात्र बाहेर ठेवलेलं होतं, तर सगळं दूध मी इकडे गरम करायला ठेवले. आणि या दुधाचा मी खवा बनवणार आहे, कारण दोन चार लिटर दूध आता मी काय करणार आहे. आणि तसं जरा बॉटलीमधले दूध निघतच नव्हतं, थोडं वेळ मी पाण्यात ठेवलं, कसं कसं काय कसंही केलं तर दूध निघालं नाही बॉटलीमधलं. तर शेवट मी बॉटल्या कट करूनच हे दूध बाहेर काढलं आणि मग गरम करायला ठेवलेलं होतं, कारण तीन चार दिवस यांनी फ्रीजरमध्येच ठेवलेलं आहे ते दूध, त्यामुळे ते खूपच असं बर्फच होऊन बसलेलं होतं पूर्णपणे.